आजच्या व्हिडिओमध्ये आपण बघणार आहोत स्वारगेट परिसरात झालेल्या बलात्काराविषयी माहिती. मित्रांनो, आपल्याला माहित आहे की 2-3 दिवसापासून एक इलेक्ट्रिक मीडियावर एक वादळ आल्यासारखं झालं आहे. त्याचा विषय असा आहे की दत्ता गाडे नराधम याने एका मुलीवर बलात्कार केला आणि तो पळून गेला. याविषयी आपण या व्हिडिओमध्ये माहिती घेणार आहोत. मी ॲडव्होकेट बापूसाहेब जाधव सर्वांचे या मुंबई 24 तास या चॅनलमध्ये सहर्ष स्वागत. आपण बघणार आहोत या व्हिडिओमध्ये दत्ता गाडे नराधम याचं एन्काउंटर होऊ शकतं. तर चला तर बघूया परवाची गोष्ट आपण जगासमोर वास्तव आणणार आहोत. विषय असा आहे की एक 5:30 वाजता एक मुलगी स्वारगेट बस स्टँडवर येते. यायल्याच्या नंतर ती मुलगी बसमध्ये चढते. तो दत्ता गाडे हा त्या मुलीला म्हणतो इकडे चल. ती मुलगी त्याच्या पाठोपाठ किंवा पुढे जाते. आणि विषय समजण्याचा असा विषय आहे की लोकांमध्ये एक संभ्रम आहे की हा बलात्कार प्री प्लॅन आहे की जाणून बुजून त्या आरोपीवर आरोप ठेवला आहे. त्या आरोपीचं असं म्हणणं आहे की मी 7,500 हा पूर्ण व्यवहार ठरला आणि ती मुलगी तयार झाली आणि त्याच्यानंतर आमचे जे संबंध आले. तर हा विषय काल पण कोर्टाच्या निदर्शनास त्या दत्ता आरोपीच्या वकिलांनी सांगितलं की हा प्री प्लॅन आहे आणि दत्ता गाडे यांनी 7,500 रुपयाची बोली करून त्या मुलीला बसमध्ये नेऊन दोघांच्या सहमतीने हा विषय किंवा हा हे संबंध आलेले आहेत. हाच विषय पूर्ण महाराष्ट्राच्या ज्या काही डोक्यामध्ये घोंगावत आहे ती सत्यता काय आहे आणि सर्वांना हाच प्रश्न पडला आहे की ही मुलगी गेली कशी, गेली तर तिच्यावर अत्याचार होत असताना ओरडली कशी नाही आणि तिथेच पोलीस स्टेशन असून त्या पोलिसांना संपर्क का केला नाही. त्यानंतर जे काही बस स्टँड म्हणजे एक ऑफिस किंवा वाहक नियंत्रण कक्ष असतं, त्या नियंत्रण कक्षांना पण या मुलींनी संपर्क साधला का नाही, हाच पडलेला प्रश्न महाराष्ट्रासमोर आहे. आणि आपण हा प्रश्न घेऊन आलेलो आहोत की कालच जे आरोपीचे वकील आहेत त्यांनी हा प्रश्न उपस्थित कोर्टासमोर केला की बाबा हा 7,500 व्यवहार झाला आणि तिथून पुढे हा संबंध घडले आणि त्या आरोपीचे आणि त्या मुलीचे एक महिन्यापासून ओळखीचे संबंध होते आणि ह्या ओळखीच्या संबंधातूनच हा प्रकार घडला आहे. की लोकांना असा प्रश्न आहे की हा बलात्कार नसून सहमतीने झालेला एक सेक्स्युअल संबंध आहे. तर मित्रांनो, आपल्याला पण काय वाटते हे कमेंट बॉक्समध्ये लिहा. आणि दुसरा विषय आहे की या आरोपीला दत्ता गाडे हा आरोपी सराईत रेकॉर्डवरचा आरोपी आहे आणि ह्यांना पकडण्यासाठी जे त्याच्या गावातील लोकांनी जी मदत केली, त्यांनी असं बघितलं नाही की हा आरोपी आमच्या गावचा आहे, हा आरोपी आमच्या जातीचा आहे, हा आमचा आहे, असं न करता गावातील सर्व लोकांनी त्याला पकडून देण्याचं काम केलं. हे पण अभिनंदनास्पद गोष्ट आहे. अशा आरोपींना वेळीच मुसक्या आवळल्या पाहिजेत आणि सर्व मुलींनी किंवा लोकांनी पण जागृत राहून अशा आरोपीला जे पकडून दिलं ते पण खूप छान काम केलं आहे. प्रश्न असा पडतो की हा दत्ता गाडे हा आरोपी एवढा बिनधास्त कसं काय गेला आणि कसं काय? तर त्याचा लोकांना असा प्रश्न पडला होता की या दत्ता गाडेचा एन्काउंटर होतो की काय, आणि व्हायलाच पाहिजे होता, परंतु प्रशासनाने त्याच्यावर असं समजलं की कोर्ट जे न्याय देईल तोच मान्य आहे आणि हा आरोपी पकडून पोलीस प्रशासनाने कोर्टाच्या समोर हजर केले असता त्याला 12 दिवसाची पोलीस कस्टडी दिली आहे. पुढील तपास पोलीस प्रशासन करतच आहे, परंतु प्रश्न हाच आहे की हा जो सेक्शुअल संबंध झालेला आहे तो दोघांच्या सहमतीने झाला आहे का, हाच प्रश्न पडलेला आहे. म्हणूनच आपल्याला काय वाटते, आमच्या चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा आणि काही सूचना असतील तर आमच्या कमेंट बॉक्समध्ये लिहा. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय शिवराय.